सर्व पत्रकार महोदयांचे संविधानिक हित हितकारिणी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आज अगदी ऐनवेळी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, त्यालाही तसंच कारण आहे. तुम्ही ऐनवेळी बोलून सुद्धा आल्याबद्दल प्रथमतः तुमच्याबद्दल ऋण व्यक्त करतोय, तुमचं स्वागत करतो. आणि या संविधानिक महासंघासाठी आज या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे या महासंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय रमाकांतजी जाधव सर आहेत उपस्थित, तसेच या महासंघाचे जिल्हाध्यक्ष त्यांच्याकडे धुरा आम्ही जिल्हाध्यक्षपदी दिले असे आमचे महेशजी परुळेकर आहेत, महासचिव गौतम फुडकर आहेत, ज्येष्ठ उपाध्यक्ष आणि समाजभूषण पुरस्कार प्राप्त आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते आदरणीय प्रभाकर जाधव साहेब आहेत, तसेच उपाध्यक्ष शंकर जाधव आहेत, निमंत्रक विनोद कदम आहेत, तसेच मंगेश गावकर निमंत्रक आहेत, सत्यवान तेंडुलकर उपाध्यक्ष आहेत, मधुकर जाधव निमंत्रक आहेत.
नमस्कार.
हे सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने तुमचे स्वागत करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात करण्याची विनंती जाधव सरांना करतो. त्याच्यानंतर परुळेकर साहेब बोलतील.
अ, सर्व पत्रकारांचं सर्वप्रथम अ, स्वागत करतो. आज आपण या प्रेससाठी एकत्र आलो. आमचे सर्व सिंधू अ, संविधानिक हितकारिणी महासंघ सिंधुदुर्गच्या माध्यमातून प्रेससाठी आपण सामोरे जात असताना ही जी संकल्पना सर्वप्रथम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये कार्यकर्ते आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिक विचारधारा मानणारे लोक आहेत, परंतु वेगवेगळ्या संघटनामध्ये हे सर्व समाज आपला विभागलेला होता आणि गेल्या अनेक वर्षापासूनची ही संकल्पना होती की आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती. वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करतो आणि हा एक संकल्प जो सर्वांच्या अनेक कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये आला की विविध संघटना जरी असलो आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असलो तर काही मुद्द्यांच्यावर, काही प्रश्नांच्यावर आपण एकत्र येण्याची आवश्यकता होती आणि ही आवश्यकता लक्षात घेऊन आज समाजहित हा दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर आम्ही ठेवला की आपल्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून समाज दिवसेंदिवस विभागत चाललेला आहे आणि मूलभूत इथले प्रश्न जे जनतेचे आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या मध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून असलो तरी वैचारिक आमच्याकडे मतभेद असले तरी व्यक्तिगत मतभेद नाही. आम्ही वेगवेगळ्या राजकीय संघटनामध्ये सुद्धा काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. जर कार्यकर्ते एकत्र आले तर समाज एकत्र येऊ शकतो आणि जर समाज एकत्र आला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून जो त्यांनी जो संदेश दिला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, जो महामंत्र त्यांनी दिलेला आणि त्या माध्यमातून आम्ही एवढी वर्ष एकत्र येत नव्हतो.
आज या क्षणाचं सर्वप्रथम संपूर्ण जनतेमधून एक चांगल्या प्रकारची प्रतिक्रिया उमटत आहे, स्वागतार्ह अशा पद्धतीची बाब. आणि मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच आपण सामाजिक आणि राजकीय संघटन एका झेंड्याखाली एकत्र येण्याचा आम्ही हा जो उपक्रम घेतला आणि त्याचं भरभरून सगळीकडे स्वागत होत आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या, सभेमध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद मिळत आहे. आणि त्याच्यातून एक संकल्पना आली की संविधानिक हितकारिणी महासंघ या नावाचं संघटन आम्ही उभा करण्यामध्ये आणि जी कार्यकारिणी देखील झाली ती सुद्धा जम्बो कार्यकारिणी, अनेक संघटना या महासंघामध्ये येण्यास आजही उत्सुक आहे. आणि या सर्वांचं मजबूत संघटन जिल्ह्यामध्ये असेल आणि त्या माध्यमातून जे काही समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत, भौतिक प्रश्न आहेत, विकासात्मक प्रश्न आहेत, काही अन्यायकारक प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांच्यावर साधक बाधक अशा पद्धतीची आम्ही चर्चा करणार आहोत. संवाद मेळाव्याच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा आपला हा उपक्रम आहे आणि ही जी संकल्पना आपण घेऊन पुढे जात आहोत ही सुरुवात झालेली आहे. मी अध्यक्ष महेश परुळेकर यांना विनंती करतो पुढे बोलावं.
सर्वप्रथम सावंतवाडी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंचं मी महेश परुळेकर संविधानिक हितकारिणी महासंघाच्या वतीने स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदनही करतो यासाठी की परवा पत्रकार बंधू मित्रांनी आमच्या संविधानिक हितकारिणी महासंघाच्या ज्या बातम्या लावल्या त्यामुळे हा महासंघ संपूर्ण महाराष्ट्रात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सगळीकडे स्प्रेड झाला आणि अतिशय चांगलं आम्हाला त्याचं फीडबॅक मिळालेलं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी कार्याध्यक्ष रमाकांत जाधव, जिल्हा संघटक ज्याचं संघटन म्हणून मोठं काम आहे ते माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, जिल्हा ज्येष्ठ उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, वासुदेव जाधव उपाध्यक्ष, महासचिव गौतम फुडकर, आमचे दुसरे उपाध्यक्ष शंकर जाधव, सत्यवान तेंडुलकर, मंगेश कदम सॉरी गावकर आणि विनोद कदम हे आज आम्ही काही ठराविक पदाधिकारी या ठिकाणी आपल्यासमोर प्रेसला सामोरे जात आहोत. आणि त्याचं महत्त्वाचं कारण असं, मी सर्वप्रथम आम्ही का तुम्हाला बोलावलं ते सांगतो की संविधानिक हितकारिणी महासंघ आम्ही का केला. वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये, सामाजिक संघटनेमध्ये, धार्मिक संघटनेमध्ये काम करणारे सगळे लोक आम्ही एकत्र आलो आणि हा महासंघ केला. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की या जिल्ह्यामध्ये अनुसूचित जातीमधील जो बौद्ध आणि अधर्मांतरित बौद्ध आहेत त्या सगळ्यांचे अनेक प्रश्न काही काळ प्रलंबित आहेत आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शासन आणि प्रशासनामध्ये आम्हाला मिळत असलेली थोडीशी वागणूक, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो. आणि त्यासाठी आम्ही सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेशजी राणेसाहेब यांची आम्ही भेट घेतली आणि ती भेट घेतल्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की या जिल्ह्यामधले अनेक प्रश्न हे आपल्या उपस्थितीत सुटू शकतात आणि त्यासाठी तुम्ही संपूर्ण जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कर्मचारी यंत्रणा आहे, म्हणजे अगदी कलेक्टर असतील, प्रशासनातले सगळे जे अधिकारी असतील, कलेक्टर असतील, सी ई ओ असतील, समाज कल्याण आयुक्त असतील, एस पी असतील किंवा ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक महत्त्वाचे आहेत त्या सगळ्या क्षेत्रातील अधिकाऱ्यांना जर आपण उपस्थित केलं तर ज्या धर्तीवर पालकमंत्र्यांचा जनता दरबार या जिल्ह्यामध्ये चालतो त्या पद्धतीने स्पेसिफिक बौद्ध आणि अधर्मांतरित हिंदू जे आहेत आमचे पूर्वीचे बांधव, त्या सगळ्यांचे प्रश्न तुम्ही साहेब ऐकून घ्या आणि हे ऐकून घेण्यासाठी समाजाच्या वतीने समाजामध्ये संवाद आणि त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचं निवारण आपल्या उपस्थितीत व्हावं अशी आम्ही एक मागणी केली. त्याला सरकारला सांगायला मला आवडेल की पालकमंत्री साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या इतिहासात विशिष्ट समाजासाठी होणारा हा जो संवाद आणि जनता दरबारासारखा जो विषय आहे तो पहिल्यांदा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतोय आणि त्यासाठी मी आदरणीय पालकमंत्री राणेसाहेब यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी आम्हाला सव्वीस तारीख दिलेली आहे.
जुलै
जुलैच्या सव्वीस तारखेला म्हणजे इथून पुढे पाच दिवसांनी आम्हाला त्यांनी आपली वेळ दोन ते चार या वेळेमध्ये D P D C सॉरी दोनशे सहा या वेळामध्ये D P D C hall Oros येथे ते स्वतः उपस्थित राहणार आहे.
दोनशे सहा Oros
संपूर्ण शासन यंत्रणा, शासन आणि प्रशासन हे उपस्थित राहणार आहे आणि त्यांच्यामार्फत समाजाचे जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नांना ते ऐकून घेणार, समजून घेणार.
प्रशासन ऐकून
जे तात्काळ सुटणारे प्रश्न आहेत ते तात्काळ सुटतील, किंबहुना काही जर प्रलंबित प्रश्न राहिले तर ते प्रश्न नंतरच्या पुढच्या एखाद्या जनता दरबारामध्ये आम्ही सोडवू अशा पद्धतीचं शब्द आम्हाला पालकमंत्र्यांनी दिले आहे. अतिशय शॉर्ट नोटमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे आमच्या समाजाकडे जाण्यासाठी प्रसारमाध्यमांच्या व्यतिरिक्त दुसरं साधन आमच्याकडे नाही आणि त्यामुळे समाजातील विविध समाज घटकापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. आपल्या साथीने मी संपूर्ण समाजाला आवाहन करतो की आपले जे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न त्या सभागृहामध्ये लिखित स्वरूपात स्वतः म्हणून घेऊन यायचं आहे आणि प्रत्येक वाडीचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांना सन्माननीय पालकमंत्री यांच्या उपस्थितीत प्रशासन जे आहे ते का थांबले, ते प्रश्न का अजून झा सोडवले गेले नाही, त्याची सोडवणूक कधी होईल किंवा त्यामध्ये अडथळे काय आहेत, हे सगळे अडथळे ते आपल्यासमोर सांगतील आणि त्याच्या आधारे पुढचा कार्यक्रम आम्ही निश्चित करणार आहोत.
प्रश्न सांग समजून
पुनश्च एकदा मी सर्व समाजाला आवाहन करतो की
प्रश्न सांगा काय
हां, त्यामध्ये जे स्थानिक पातळीवरचे प्रश्न आहेत, विशेषतः अनुसूचित जातीमध्ये या वाड्या वस्त्यांमध्ये स्मशानभूमीचे मोठे प्रश्न आहेत. या स्मशानभूमीमध्ये काही ठिकाणी तर स्मशानभूमीच नाही आहे अधिकृतपणे, काही ठिकाणी स्मशानभूमी आहे पण त्या स्मशानभूमीसाठी शेड नाही, तिथे जाणारा रस्ता नाही. काही ठिकाणी तर नदीच्या बाजूला स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी त्याला संरक्षक भिंत नाही.
काही ठिकाणी रस्ते
काही ठिकाणी वाडीजोड रस्ते जे आहेत, म्हणजे रस्ते जे आहेत ते रस्ते वाडीला जोडणारे रस्ते नाही, स्मशानभूमीला जोडणारे रस्ते नाहीत. शिवाय काही गावांमध्ये पायवाटा नाही आहेत, काही गावांमध्ये नदीच्या पलीकडे असणाऱ्या गावांमध्ये साकव नाही आहेत. असे काही प्रश्न आहेत आणि हे प्रश्न अनेक दिवस मागणी करून सुद्धा
वस्ती
अजून फार त्यामध्ये थोडीशी शिथिलता आहे, ते परिपूर्ण झालेले आहे. अलीकडे दोन हजार अठरा सालामध्ये सरकारने आदेश काढला होता की जे जातीवाचक नावं ज्या ज्या गावांमध्ये आहेत त्या वाड्या वस्त्यांची नावं बदलावी. जवळपास दोन एकशे नव्वद वाड्या वस्त्यांचे प्रस्ताव हे सरकारकडे दाखल आहेत, परंतु आजही ती नावं बदलण्यात आलेली नाही. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो आम्ही पालकमंत्री यांच्या समोर हा मांडणार आहोत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या गावामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात निधी असतो समाज मंदिर बांधण्यासाठी, पण अनेक गावांमध्ये ती तेवढी परिपूर्ण स- लोकसंख्या नसते, पर्यायी त्यांना निधी मिळत नाही आणि म्हणून समाज मंदिरसारखं अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट ही त्या समाजामध्ये होताना दिसत नाही, त्या वाडीमध्ये होताना दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन असं त्याचं नामकरण आहे. हे व्हावं यासाठी पालकमंत्र्यांना आम्ही त्यांच्या निधीतून किंवा अन्य राज्य सरकारच्या निधीमधनं, सामाजिक न्यायमंत्र्यांच्या निधीमधनं अशा पद्धतीने प्रत्येक वाडे वस्त्यांमध्ये समाज मंदिर व्हावं अशी आमची भूमिका आहे.
राज्य सरकार उपलब्ध करा. आंबेडकर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे जिल्ह्यामध्ये व्हावं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक असे आठ आठ समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवन आणि एक मोठं एक सांस्कृतिक केंद्र सारखं जिल्हा स्तरावर मोठं एक भवन व्हावं अशी मागणी उद्या आम्ही पालकमंत्री यांच्याकडे करणार आहोत.
जिल्हा आणि तालुका आठ जिल्हा जिल्हा जात पडताळणी जात पडताळणीच्या अटी अटी
आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जातीच्या दाखल्यासाठी एकोणीसशे पन्नास पूर्वीची अट हा धोरणात्मक निर्णय आहे. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे जात पडताळणी करताना आणि जातीचा दाखला काढत असताना आताच्या नवीन पिढीतील मुलांसमोर असंख्य असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. पण याबाबत आम्ही मंत्री महोदयांना विनंती करणार आहोत की आपण यासाठी एक धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र सरकारने घ्यावा आणि जातीच्या दाखल्याची ही जी जाचक अट आहे ती शिथिल करावी, यासाठीची आमची भूमिका राहणार आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे धर्मांतरित बौद्ध आहेत ते बौद्ध हे महाराष्ट्रामध्ये त्यांना अनुसूचित जातीचा लाभ लाभ मिळतो, परंतु केंद्रीय लाभ त्यांना मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की केंद्रीय मागासवर्गीयाची जी अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये धर्मांतरित बौद्ध जे आहेत त्या बौद्धांचा जो त्या अनुसूचीमध्ये क्रमांक दिला पाहिजे त्यांना, म्हणजे जसा पूर्वाश्रमीचे जे हिंदू महार आहेत त्यांच्यासाठी अनुसूचीमध्ये सदतीस नंबर आहे, परंतु त्यानंतर धर्मांतरित बौद्धांना शासन निर्णय झालेला असताना, कायदा झालेला असताना सुद्धा महाराष्ट्रातील बौद्धांना अनुसूचीमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. पर्यायाने या जिल्ह्यामध्ये आणि किंबहुना महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये गणला गेलेला बौद्ध समाज हा लाभापासून वंचित आहे, केंद्रीय लाभ त्यांना मिळत नाही. आम्ही मंत्री महोदयांना विनंती करणार आहोत की त्यासाठी ते एक एक सूचना ही विधिमंडळामध्ये मांडण्यात यावी आणि तशा पद्धतीची तरतूद एकोणीसशे शहात्तरच्या घटना दुरुस्तीमध्ये आहे, तर त्याचं एक आम्ही वाच्यता या ठिकाणी करणार आहोत. दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर आहे तो म्हणजे की अनेक वाड्या वस्त्या ह्या त्या गावांमध्ये इनाम जमिनी देण्यात आलेल्या होत्या. त्या जमिनी आमच्या मालकी हक्काच्या होत्या, परंतु बऱ्याच ठिकाणी त्या जमिनी आता आमच्या ताब्यात नाहीत. तर माननीय मंत्री महोदयांना आम्ही विनंती करणार आहोत की अशा पद्धतीच्या ज्या आमच्या जमिनी होत्या त्या सगळ्या जमिनी ह्या पुनश्च एकदा त्या त्या समाजाच्या ताब्यात द्याव्या. आणि अशा पद्धतीचे अनेक धोरणात्मक प्रश्न आहेत, काही स्थानिक पातळीवरचे प्रश्न आहेत. धोरणात्मक प्रश्नांसाठी त्याची वाच्यता करणं या मेळाव्याच्या निमित्ताने हे आमचं आम्ही आम क्रमप्राप्त ठरवतो किंवा मानतो. त्या व्यतिरिक्त जे काही प्रश्न येतील, लोकांचे समोरून जे प्रश्न येतील ते सगळे प्रश्न त्या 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 ठिकाणी मांडले जातील.
जास्तीत जास्त लोकांनी
आणि सन्माननीय पालकमंत्री यांना आम्ही बोलवताना आमची समाजाच्या सर्व घटकांना एक विनंती आहे की स्वतःचे प्रश्न स्वतः तिथे येऊन मांडणं गरजेचं आहे. आम्ही लोकप्रतिनिधी किंवा समाजातील घटक म्हणून सगळ्या प्रश्नांची जाण आम्हाला आहे, परंतु ज्यांच्या वाडीचे जे जे प्रश्न आहेत ते ज्यावेळी आपण समोरून मांडू तेव्हा पालकमंत्री साहेब आणि सगळं प्रशासन यांच्या लक्षात येईल की हे प्रश्न अजून प्रलंबित आहेत आणि त्यावेळी त्याची दखल ही निश्चितपणे घेतली जाईल याची खात्री वाटत आहे. मी पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून संपूर्ण समाजाला विनंती करतो की शनिवारी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सहा या वेळेमध्ये D P D C hall Oros Sindhudurg Nagari येथे आपण सव्वीस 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 जुलै दोन हजार पंचवीस तर दोन ते सहा या वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे, आपले प्रश्न दाखल करावे आणि आपल्या प्रश्नांची तड लावावी अशी विनंती आहे.
सहा सव्वीस जुलै सव्वीस सव्वीस जुलै त्याला जोडूनच एक फक्त विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील ते पण समजून घेतील.
धन्यवाद.
आणि विशेषतः बेरो बेरोजगारीचे मोठे विषय आहेत, तर वित्तीय बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका, ते काही आमचे जे बेरोजगार आहेत त्यांची कर्ज प्रकरणं मंजूर केली जातात, शासनाकडून त्यांना अनुदानही मिळतं, परंतु बँकामध्ये अडवणूक अडवणूक केली जाते, तेही प्रश्न तिथं सोडवले जातील. तर सगळ्यांनी तिथं सहभागी व्हावं असं या सगळ्यांच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन करतो.
या सरकार.